छानपैकी तेल घालून घेऊया आपण. तेल घातलेलं आहे. ए तू मारू नको त्याला.
खोटं सांगायला येणार नाही सांड म्हण. किती खोटं झालं.
झूट बोलायचं नाही.
झूट बोलतोय.
Okay okay okay. आज आहे सुट्टीचा दिवस. सकाळी सकाळी छान असे गरम गरम पोहे नाश्त्याला खाल्ले. दुपारच्या जेवणामध्ये आठवडाभर पोळी चपाती खाऊनच मुलांना कंटाळलेली होती, म्हणून म्हटलं यांच्यासाठी काहीतरी आवडीचं त्यांच्या चमचमीत बनवूया. त्यासाठी मी सकाळी सकाळीच ना पोटॅटो बॉईल करून घेतलेले होते. त्याला मस्तपैकी ना कांदा, लसूण, कोथिंबीर घालून मस्तपैकी त्याची ना येल्लो पोटॅटो भाजी मी बनवून घेतलेली आहे. आणि याचं जे करायचं होतं तो त्यासाठी मला काही साहित्य पाहिजे होतं, ते तर नव्हतं, म्हणून मी ना ते साहित्य मिस्टरांसोबत मागवलं, त्यांना बाहेरून घेऊन यायला सांगितलं. आणि तोपर्यंत छानपैकी गरम गरम असे मंचुरियन बनवलेले आहेत. आणि असे पदार्थ ना नक्कीच बाहेर खात जाऊ नका, शक्यतो तरी घरीच बनवत जा, कारण बाहेर व्यवस्थित त्याला धुतलं जात नाही, चेक केलं जात नाही. म्हणून नेहमी माझा तर असे पदार्थ घरीच बनवण्याचा प्रयत्न असतो, बाहेरचे शक्यतो मी असे पदार्थ टाळते. त्यानंतर मिस्टरांनी ना बाहेर जाऊन हे सगळं साहित्य आणलं होतं आणि मग मी गरम गरम असे मंचुरियन मिस्टरांनाही दिले. आम्ही मुलांनी आणि मी आम्ही अगोदरच खाऊन बसलेलो होतो. मग त्यांनी मस्तपैकी गरम गरम मंचुरियनचा स्वाद घेतला आणि येता येता त्यांनी जिलेबीही आणली होती, जे की एकदम फ्रेश आणि गरम होती. तेही आम्ही सर्वांनी बसून मस्तपैकी खाल्लेली. त्यानंतर आम्ही गेलेलो किचनमध्ये, म्हटलं गप्पा मारत मारत छानपैकी ना वडे आणि कचोरी फ्राय करून घेऊया. छानपैकी बेसनची प्युरी केली आणि त्यामध्ये पोटॅटोची जी भाजी रेडी ठेवली होती मी ते मस्त प्युरीमध्ये ते डीप करून छानपैकी तेलामध्ये वडे मी सोडलेले. मिस्टरांनी ते फ्राय करायला मदत केलेली. मग गप्पा मारत मारत अशा प्रकारे सगळे वडे आणि कचोरी फ्राय केलेली होती.
होईल बा. तुला काही नाही होत, तुला उडू दे म्हटलं ना.
सांगा फक्त मोबाईल टाकशील तेलात बरं का, फ्राय होऊन काढशील त्याला.
बघा.
रितिकाच्या तोंडाला पाणी सुटत आहे हे असे वडे पाहून आणि कचोरी पण पाहून. हो ना रितिका?
नाही.
खरं खरं सांग.
खरं.
याला बघून तर?
नाही.
याला बघून?
नाही.
याला बघून?
नाही.
हे बघा, छानपैकी वडा असा यामध्ये भिजलेला आहे, बेसनमध्ये वडा भिजून.
मस्तपैकी
आंघोळ करत आहे वडा.
न्हावून निघालेला आहे वडा.
नाही, आंघोळ करू.
बेसनच्या ग्रेव्हीमध्ये. आणि असा हा वडा उचलायचा आहे, असं घ्यायचा आहे.
आणि वड्याला ना ड्राय करायचं, ड्राय.
ड्राय नाही करायचं.
हे घे बाळा, तळ बाळा, तुला असं बघताना मज्जा येते बाळा.
वेगळ्यावर बेसन घालूया थोडंसं. रेडी. मध्ये मध्ये रितिकाची ही हेल्प होतीच. तर अशा प्रकारे आम्ही तिघांनी मिळून छानपैकी कचोरी आणि वडे रेडी केलेले आहेत. बंदर मामा पहन पजामा
दावत खाने आए.
काय बघायचंय तुला?
नजारा.
कशाचा? तुझा इधर हाय. आता इव्हनिंगला आलेलो आहोत आम्ही टेरेसवरती आणि बघा, वरती आले आले आम्ही घुसलेलो आहोत मोबाईलमध्ये. आणि इकडे बघा किट्टूची कशी मस्ती चालू आहे.
आपण म्युझिकल स्टॅच्यूज खेळूया.
ओके.
आता.
ओके.
मी सांगते कसं. ज्यावेळेस गाणं चालू असणार ना, त्यावेळेस आम्हाला डान्स करायचं आणि ज्यावेळेस गाणं बंद होणार ना, आम्हाला स्टॅच्यू राहायचं. जे कोणी हलणार ना गाणं बंद असताना, त्यांनी हारले. परत गाणं ऑन करायचं.
हे बघ. हे बघ, स्टॅच्यू झालाय.
माहिती ना तुम्हाला? किती, चल डान्स करूया.
आता वेळ आहे टॅबलेट घेण्याची. संध्याकाळचा डिनर झालेला आहे आणि तब्येत खराब असल्यामुळे नको वाटलं तरी टॅबलेट घ्यायलाच लागणार आहे. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. पण व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.